गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळी 7 वाजले होते आणि आम्ही उठून निघालो संगमनेरकडे, कारण 2 दिवसानंतर दिवाळी येणार आहे आणि माझे सगळे मित्र त्यांच्या त्यांच्या होमटाऊनला गेले होते. सो मी जाणार होतो आज माझ्या होमटाऊन संगमनेरला. सकाळी रेडी होऊन आम्ही जेव्हा बाहेर आलो तर बाहेरचं दृश्य काय अशा प्रकारचं होतं, जे सुंदर आणि फ्रेश होतं. नंतर गेटवर आल्यानंतर आम्हाला मुक्कू भेटला, ज्याला बाय बोलून आम्ही सरळ निघालो संगमनेरकडे. संगमनेरचं ट्रॅव्हल मी करणार आहे ॲक्टिवा स्कूटरवर. हेल्मेट घालून आम्ही रेडी झालो आणि निघालो संगमनेरकडे. ॲक्टिवा स्कूटरवर ट्रॅव्हल करायचं रिझन असं आहे की संगमनेरला आम्ही जाणार आहे Wagholi रूटने. Wagholi रूटने जाण्यामुळं तिकडे रस्त्यात असे काही गावे लागतात ज्यांचे नैसर्गिक दृश्य खूपच छान आणि सुंदर दिसतं. सो मग मी आत्ता सध्या आहे खराडीमध्ये. त्यानंतर काही गल्ली क्रॉस केल्यानंतर आम्ही लागलो नॅशनल हायवेला, जिथे थोडी ट्रॅफिक होती. सकाळी 7ला निघून पण आम्हाला नॉर्मल ट्रॅफिक लागली, जी ट्रॅफिक क्रॉस केल्यानंतर आम्ही पोहोचलो वाघोलीच्या रस्त्याकडे. तर हळूहळू पुढे गेल्यानंतर आम्ही आलो वाघोलीमध्ये, जिथे ट्रॅफिक अशी होती. ॲज युजल वाघोलीमध्ये ट्रॅफिक खूप असते, ती हळूहळू वाढत गेली. सकाळ असूनसुद्धा ट्रॅफिक होती आणि वाघोलीच्या ट्रॅफिकमध्ये जवळपास आम्ही 45 मिनिटे अडकलेलो होतो. वाघोलीची ट्रॅफिक संपल्यानंतर आम्ही पोहोचलो भीमा कोरेगावला. भीमा कोरेगावमध्ये असं काही दृश्य होतं जे शांत होतं. पुढे गेल्यानंतर मेन गावामध्ये नॉर्मल ट्रॅफिक आम्हाला लागली. ती ट्रॅफिक क्रॉस केल्यानंतर आम्ही भीमा कोरेगावच्या बोर्डजवळून निघालो सरळ संगमनेरकडे. तर रस्ता पूर्ण मोकळा लागल्यानंतर हळूहळू तर इकडे आम्हाला रस्त्यात लागली एक छोटीशी बिल्डिंग, जी कन्स्ट्रक्शनमध्ये होती. पुढे गेल्यानंतर एक टर्न येतो, जिथे एक गाव लागतं. त्या गावामध्ये आम्ही पोहोचलो. तर त्या गावाचं दृश्य असं होतं सकाळी 8:30 वाजता. मग हळूहळू आम्ही पुढे गेलो आणि तिकडे आम्हाला छोटे गावे सुरू झाली. तर तिथलं दृश्य काय अशा प्रकारचं होतं, जे खूपच फ्रेश फील देतो. तर ते दृश्य अशा प्रकारचं होतं. तर हळूहळू ते खूपच मस्त वाटत गेलं आणि माझी झोप पूर्णपणे उडून गेली. हळूहळू आम्ही थोडं पुढे पोहोचल्यावर एक छोटंसं मंदिर लागलं, जे खूपच सुंदर होतं. त्यानंतर परत पुढे आल्यानंतर आम्हाला एक धूळ आणि खराब रस्ता लागला, जो पुढे जाऊन आम्हाला कळलं खूपच खराब होता. मग एक शाळा लागली, ज्या शाळेच्या पुढे आल्यानंतर आम्ही आलो कान्हूर मेसाई देवीच्या फेमस टेम्पलसमोर. देवीचं दर्शन घेतलं आम्ही बाहेरूनच आणि निघालो संगमनेरकडे. तर हळूहळू नॉर्मली बघितलं आम्ही की हिरवळ आणि नजारा खूपच भारी. सो आम्ही काही मोमेंट्स कॅप्चर केली. त्यानंतर एक घाट लागला, जिथून आम्ही जाताना खूपच मस्त वाटतं. तर तिथून आम्ही हे मोमेंट्स कॅप्चर केले. त्यानंतर पुढे आल्यानंतर आम्ही लागलो हायवेला, तर तिथे नॉर्मल ट्रॅफिक होती. सो मग आता आम्ही आहोत अष्टविनायक हायवेला. त्यानंतर तो हायवे क्रॉस केल्यानंतर आम्ही पोहोचलो मंगरूळ गावामध्ये, जिथे एक टेम्पल लागतं, जे खूपच सुंदर दिसतं.
त्या टेम्पलपासून पुढे आल्यानंतर आम्ही चाललो आहे आता बेल्हे जेजुरी हायवेने. सो तिथला नजारा असा होता. त्यानंतर आम्ही आलो बेल्हे गावात, जिथे दिवाळीमुळे अशा प्रकारचं वातावरण होतं. शॉपिंग शॉप्स काही तिथे लागलेले होते. त्यानंतर आम्ही निघालो हळू. आम्ही पुढे आल्यानंतर नॉर्मली आम्ही Alephata मार्गाने जातो, बट ट्रॅफिक असल्यामुळे, दिवाळीमुळे सगळे होमटाऊनला चालले होते, सो जास्त ट्रॅफिक होती. सो आम्ही हा रस्ता घेतला जो की खूपच खराब होता, जो एक्सपिरियन्स मी परत नाही करू इच्छितो. सो मग तो रस्ता क्रॉस केल्यानंतर आम्हाला तिथल्या गावात थोडं नैसर्गिक दृश्य खूप सुंदर वाटलं. ते क्रॉस केल्यानंतर आम्ही खूपच टेन्शनमध्ये होतो, कारण रस्ता खराब होता. हळूहळू आम्ही आलो बोर्डजवळ एका, जिथे संगमनेरचं नाव दिसलं आणि आम्ही श्वास घेतला मोकळा. त्यानंतर पुढे आल्यानंतर ट्रॅफिक लागलं, कारण आम्ही पोचलो होतो नॅशनल हायवेला. त्यानंतर आम्ही घेतला थोडासा रेस्ट, कारण कंटिन्यू ट्रॅव्हल होतं. आम्ही जवळपास 100 किलोमीटर पुढे आलो होतो आणि अजून 50 किलोमीटरचं ट्रॅव्हल आम्हाला करायचं होतं. सो मग पुढे आल्यानंतर आम्ही लागलो, चन्नापुरी घाट स्टार्ट झाला, जो संगमनेरचा फेमस घाट आहे, जिथे खूपच मस्त वातावरण असतं आणि तिथे काही डोंगराळी भाग आहे जो अशा प्रकारे होता. त्यानंतर आम्ही पुढे आल्यानंतर संगमनेर शहराचा बोर्ड दिसला, तर आम्हाला कळायला आता आम्ही जास्त लांब नाही, 15 ते 20 किलोमीटर इथून अंतर अजून पार करायचं होतं. तो आम्ही थोडा रेस्ट केला. थोडा रेस्ट करून आम्ही निघालो पुढे. तर आम्ही आलो प्रवरा नदीकडे, जिथून ॲक्च्युली संगमनेर स्टार्ट होतं. सो प्रवरा नदीपासून आम्ही पुढे आल्यानंतर मेन चौक लागलं, जे पहिलं चौक असतं जोर्वे नाका. जोर्वे नाक्यापासून आम्ही देवी गल्लीतून जाणार होतो ट्रॅफिकमुळे. सो देवी गल्लीत आम्ही पोहोचलो. देवी गल्लीमधून आम्ही सरळ आलो दिल्ली नाक्याकडे. दिल्ली नाक्यावर पण नॉर्मल ट्रॅफिक होती. त्यानंतर आम्ही आलो बस स्टँडकडे. बस स्टँडपासून आम्ही सरळ जाणार आहे माझ्या घराकडे, पण त्याआधी इथे लागतो एक सिग्नल, जिथे मला थांबावं लागेल, रूल्स पाळावे लागेल ट्रॅफिकचे. सो सिग्नलला आम्ही थांबलो. सिग्नलला थांबल्यानंतर, सिग्नल एंड झाल्यानंतर आम्ही चाललो माझ्या होमकडे. मित्रांनो, संगमनेर शहर एक खूपच सुंदर शहर आहे, ज्याचा फुल व्लॉग लवकरच मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल. या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या तुमचं, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you. आणि हो, हा माझा यूट्यूबला पहिला व्लॉग होता माझ्या व्हॉईसमध्ये आणि मराठीमध्ये. सो प्लीज कमेंटमध्ये कळवा मला तुम्हाला कसा वाटला. Thank you.